परदेशी महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी गोवा पोलिसांनी एका डॉक्टरला अटक केली आहे. पीडित चोवीस वर्षीय तरुण मूळ मोरोक्को देशाची रहिवासी आहे, तर ऋषभ दोशी असं अठ्ठावीस वर्षीय आरोपी डॉक्टरचं नाव आहे. उपचारासाठी ती गोव्यातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये आली होती. यावेळी ती आयसीयूमध्ये असताना ऋषभनं तिच्यावर अतिप्रसंग केल्याचा आरोप आहे. पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना गुरुवारी पोलिसांनी ऋषभला सोलापूर येथून अटक केली. ऋषभ दोशी मूळ सोलापूरचा आहे. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध बलात्कार आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. न्यायालयानं त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी सांगितलंय की पीडितेच्या आरोपानुसार तो काही जणांसोबत एनजीओच्या एका ट्रेनिंग प्रोग्रामसाठी बिझनेस व्हिसावर गोव्यात आली होती. हे एनजीओ दारिद्र्य निर्मूलन करण्यासाठी काम करते. ट्रेनिंग दिवर बेटावर होतं. ती दिवरमधील एका रिसॉर्टमध्ये थांबली होती. तिथं तिची तब्येत बिघडली, त्यामुळे तिला जुन्या गोव्यातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिच्या स्पॅनिश बहिणीनं तक्रार केली आहे की एकतीस ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजता हॉस्पिटलमध्ये आरोपी दोषीनं तिच्या बहिणीचा लैंगिक छळ केला. पीडिता एकोणतीस ऑगस्ट रोजी हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. आयसीयूमध्ये उपचार घेत असताना डॉक्टरनं तिचा हॉस्पिटलचा गाऊन वर केला आणि तिला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केला. तक्रारीत म्हटलं आहे की डॉक्टरनं न्यूरोलॉजिकल सेन्सिटिव्ह सेन्सिटिव्हिटी एक्झामिनेशन करण्याच्या नावाखाली तिच्या प्रायव्हेट भागांना स्पर्श केला. यावेळी आयसीयूत असलेल्या अन्य ती असहाय्य अवस्थेत होती. उत्तर गोव्याचे एस पी राहुल गुप्ता यांनी सांगितले की ऋषभ दोशीनं गुन्हा केल्यानंतर गोव्यामधून पळून गेला होता. आम्ही एक टीम तयार केली, त्याला सोलापूरमधून शोधून अटक केली आहे. त्याच्या विरुद्ध बी एन एसच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. यात बलात्काराचाही समावेश आहे, असं ते म्हणाले. दरम्यान हॉस्पिटलनं एक निवेदन जारी करत म्हटलंय की हेल्थवे हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या एका महिलेनं डॉक्टर व्ही दोशी यांच्या विरोधात लैंगिक अत्याचाराची तक्रार दाखल केली आहे. तक्रार मिळाल्यानंतर डॉक्टरला निलंबित करण्यात आलेलं आहे. हॉस्पिटलनं तिला पूर्ण पाठिंबा दर्शवलाय. पोलिसांनी तक्रार दाखल करण्यासाठी तिला मदत केली. ती अजूनही हेल्थवे हॉस्पिटलमध्ये उपचार घेते. हॉस्पिटल तिला या कठीण काळात पूर्ण मदत करेल, असंही हॉस्पिटलनं म्हटलेलं आहे. या घटनेमुळे गोव्यात खळबळ उडाली असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.